बदलापूर या ठिकाणी ज्या नराधमांनी छोट्या छोट्या मुलींवरती अत्याचार केला त्या नराधमांवरती फास्टट्रॅक कोर्टात केस चालून त्यांना फाशीची शिक्षा व्हायला हवी. ज्या ठिकाणी अत्याचार घडला त्या ठिकाणी शिक्षणाचे धडे देण्यात येते, अशा ठिकाणी लहान लहान मुलांची सुरक्षा जर वाऱ्यावर असेल तर त्या ठिकाणची बाकीची यंत्रणा काय काम करत होती हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्या सर्व गोष्टीची तपास यंत्रणेच्या माध्यमातून त्या ठिकाणी तपास व्हावा आणि यापुढे असल्या प्रकारच्या घटना त्या ठिकाणी आणि संबंध महाराष्ट्रामध्ये कुठेही होणार नाही यासाठी राज्य सरकारने अत्याचार करणाऱ्या या नराधमांसाठी विशेष कायदा निर्माण करावा. म्हणजे मुलीवरती, आपल्या आई बहिणीवरती कोणी हात टाकण्याची हिंमत या राज्यामध्ये कोणी करणार नाही, अशा प्रकारची यंत्रणा कार्यान्वित करण्याचं काम राज्य सरकारने या ठिकाणी हातात घेतलं पाहिजे आणि अशा लोकांवरती कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी करावी अशीच मी या ठिकाणी.